पहाटे उपोषण केल्यामुळे आरक्षण मिळत नसते अशा आशयाचं वक्तव्य पंकजा मुंडेंनी कोणाचंही नाव न घेता केलं, पण त्यांचा रोख जरांगे पाटलांच्या दिशेनेच होता अशी चर्चा झाली. माध्यमांनी जरांगे पाटलांची प्रतिक्रिया घेतली. जरांगे पाटलांनी या विधानावर प्रतिक्रिया देताना कोणाला हिनवण्याची भाषा वापरायची असेल, उपोषणावर बोलायचं असेल तर चष्मा काढून बघावा असा सल्ला पंकजा मुंडेंचं नाव न घेता दिला. यावर पुन्हा पंकजा मुंडेंना प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा मी जरांगे पाटलांवर गेल्या वर्षभरात टीका केलेली नाही, मी कधी कुणावर टीका केलेली नाही आणि टीका केली तर गोपीनाथ मुंडेंची अवलाद आहे, परत मागे घेत नसते असं स्पष्टीकरण दिलं. पण झालं असं की या घडामोडींमुळे बीड लोकसभेत चालू असणारा जातीय फॅक्टर उघडपणे चर्चेत आला. आता या जातीय फॅक्टरचा नेमका कुणाला आणि कसा फायदा होणार आणि जरांगेंवर बोलून पंकजा मुंडे फसल्यात का, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2009 पासून बीड लोकसभेचा सामना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच होतोय. पण दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे 2009 पासून सलग हा सामना वंजारी समाजाचा उमेदवार विरुद्ध मराठा समाजाचा उमेदवार असा राहिलाय. त्यामुळे प्रत्येक लोकसभेत जातीचा फॅक्टर चर्चेत येतोच. मात्र त्याचवेळी बरजेचं राजकारण करून भाजपच्या उमेदवारांचा इथून विजय होतो. मागील वेळी जातीचा फॅक्टर इथे मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. तेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे आणि प्रीतम मुंडे असा सामना होता. बजरंग सोनवणे यांना धनंजय मुंडेंची साथ होती, त्यामुळे कुठेतरी मराठा प्लस वंजारी समाजातील धनंजय मुंडेंना मानणारे मतदार असं गणित जुळवता येईल असं बोललं जात होतं. मात्र त्यावेळी देखील प्रीतम मुंडे प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या. मात्र 2009 ते 2019 पर्यंतच्या या सामन्यांपेक्षा ही निवडणूक वेगळी ठरते ती जरांगे पाटलांच्या इफेक्टमुळे. आजवरच्या इतिहासात मराठा समाजाचं ध्रुवीकरण जितकं झालं नव्हतं तितकं ते जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे झालंय. अर्थात या ध्रुवीकरणामुळे मराठा विरुद्ध इतर हे गणित इतर प्लस मराठा विरुद्ध वंजारी असं देखील होऊ शकतं असं बोललं जातंय. अशावेळी मराठा सोडून इतर समाजाचं ध्रुवीकरण करण्याची खेळी भाजपच्या पथ्यावर पडू शकते, तर वंजारी सोडून इतर समाजाचं ध्रुवीकरण करण्याची खेळी राष्ट्रवादीच्या पथ्यावर पडू शकते. आजवर मराठा प्लस इतर समाजाचं ध्रुवीकरण करणं राष्ट्रवादीला जमलं नव्हतं आणि त्याचा फटका राष्ट्रवादीला बसल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. तर या जातीय ध्रुवीकरणात पंकजा मुंडेंच्या बाजूने कोणती गणितं राहतात? तर गतवेळी धनंजय मुंडे प्रीतम मुंडेंच्या विरोधात होते. पर्यायाने धनंजय मुंडेंचं नेतृत्व मानणाऱ्या वंजारी समाजाचं विभाजन प्रीतम मुंडेंसाठी अवघड ठरलं होतं. यावेळी मात्र धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र असल्यामुळे संपूर्ण वंजारी समाजाचं बळ पंकजा मुंडेंच्या बाजूने निर्माण होतंय. त्याचसोबत बीडला लागून असणाऱ्या परभणी लोकसभेत स्वतः महादेव जानकर उभे आहेत. महादेव जानकरांना वंजारी समाजाच्या मतांची बेरीज करणं आवश्यक ठरणार आहे, तर इकडे पंकजा मुंडेंना धनगर समाजाच्या मतांची बेरीज आवश्यक ठरते. अशावेळी परभणी व बीड एकमेकांना पूरक ठरताना दिसून येतोय. महादेव जानकरांच्या बीडमध्ये होणाऱ्या संभाव्य सभा विचारात घेतल्या तर वंजारी समाजासोबत धनगर समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण होऊन ते पंकजा मुंडेंसोबत राहू शकतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. सोबतच पंकजा मुंडेंच्या मागे ओबीसी समूहातील इतर जात समूह देखील मोठ्या प्रमाणात राहू शकतात.
अर्थात ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात एकत्र येऊ शकतो व मुंडे परिवाराच्या मागे थांबू शकतो अशा इथल्या चर्चा आहेत. अशावेळी बजरंग सोनवणे यांच्या मागे होणारं जातीचं ध्रुवीकरण आपल्याला पाहावं लागतं. जातीय ध्रुवीकरणामुळे मराठा समाजाचं बळ सोनवण्यांच्या मागे उभं राहू शकतं असं बोललं जात होतं. मात्र मूळ मुद्दा येतो तो ज्योती मेटे यांच्या संभाव्य उमेदवारीचा. ज्योती मेटे अपक्ष किंवा वंचितच्या उमेदवार असत्या तर मराठा मतांचं मोठं विभाजन सोनवणे व ज्योती मेटे या उमेदवारांमध्ये झालं असतं. ज्योती मेटेंनी मात्र माघार घेतली, ज्यामुळे आता दुरंगी स्पर्धा हे समीकरण निश्चित झालं. अशा वेळी सरसकट जातीच्या आधारावर ध्रुवीकरण होऊ शकतं का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी शरद पवारांचा जरांगेंना पाठबळ असल्याचे झालेले आरोप, फडणवीस हे मराठा आरक्षणाच्या विरोधात असल्याचे झालेले आरोप मराठा समाजाचं ध्रुवीकरण करून ते राष्ट्रवादीच्या उमेदवारामागे उभारताना दिसतंय. आता मराठा समाजाची या लोकसभा मतदारसंघातील अंदाजे संख्या ही 5.5 ते 6 लाख असल्याचं सांगण्यात येतं. तर वंजारी, धनगर, माळी अशा ओबीसी प्रवर्गातील प्रमुख समाजातील मतदारांची अंदाजे संख्या ही 4 लाखांहून अधिक असल्याचं सांगण्यात येतं. थोडक्यात ओबीसी व मराठा मतदारांची संख्या तुल्यबळ अशीच राहते. त्यामुळे ओबीसी मराठा राजकारणात इतर समूहांची बेरीज कोण करतो त्यावर बरीच गणितं अवलंबून असतात. ओबीसी व मराठा सोडून इतर समाजांचा विचार करताना दलित समाजाच्या मतदारांचा प्रामुख्याने विचार करावा लागतो. 13.5% मतदार हे ST प्रवर्गातून येतात, ज्याची संख्या अंदाजे 2,80,000 सांगितली जाते. 2009 पासूनची आकडेवारी पाहिली तर इथून बसपाच्या उमेदवाराला 20 ते 25 हजार मतं मिळताना दिसून आलेत. 2019 मध्ये मात्र वंचितच्या उमेदवाराने बीड लोकसभेतून 92,000 मतं घेतली होती. बीड लोकसभेतील दलित मतदारांचं आजवर मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालं नव्हतं. मागील काळातल्या वंचित फॅक्टरमुळे मात्र दलित मतदारांचं ध्रुवीकरण करण्यात यश मिळाल्याचं सांगण्यात येते. यावेळी मात्र हे मतदार भाजप विरोधात भूमिका घेतील असं बोललं जात आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गावखेड्यात पोहोचलेली संविधान बदलाची चर्चा. इथे अजून एक फॅक्टर लक्षात घेता येतो, तो म्हणजे जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातील राजकारण. हे राजकारण विकोपाला गेलं नाही, पर्यायाने मराठवाड्यातील जुन्या दलित मराठा संघर्षाने डोकं वर काढलं नाही. त्याचा फायदा मराठा दलित एकत्र येण्यास झाल्याचं सांगण्यात येतं. राहतो प्रश्न तो मुस्लिम समाजाचा. हिंदू राष्ट्र, राम मंदिर अशा फॅक्टरवरून मुस्लिम समाजाचं देखील मोदी सरकार विरोधात एकत्रीकरण होत असल्याचं बोललं जात आहे. बीड लोकसभेत मुस्लिम समाजाचं मतदान देखील 2,30,000च्या वर असल्याचं सांगण्यात येतं. अशावेळी मुस्लिम समाजाचं ध्रुवीकरण मराठा प्लस या राजकारणात होत असेल तर मात्र या गोष्टी भाजपसाठी अडचणीच्या ठरू शकतात. गतवेळी हे मतदान वंचितच्या उमेदवारासोबत गेलं होतं, कारण वंचित एमआयएम ही युती. यावेळी मात्र वंचित एमआयएम युती नसल्याने हे मतदान कोणाच्या बाजूने शिफ्ट होतं हे पाहणं गरजेचं ठरेल. अशावेळी केंद्राच्या भूमिकामुळे शरद पवारांच्या उमेदवारामागे हे मतदान शिफ्ट होण्याचे चान्सेस जास्त राहतात. अर्थात मुस्लिम समाजाचं ध्रुवीकरण हिंदू फॅक्टरवर मराठा समाजाच्या ध्रुवीकरणावर मर्यादा घालू शकतो. स्थानिक गणित ओळखून ज्याप्रमाणे ओबीसी समाजाच्या सरसकट ध्रुवीकरणात मर्यादा येते, तशीच ती मराठा समाजाच्या ध्रुवीकरणात देखील येऊ शकते, याचा इथे विचार करावा लागतो. मात्र एक गोष्ट नक्की सांगते ती म्हणजे पंकजा मुंडेंनी जरांगे पाटलांवर विधान केल्याची चर्चा होत असल्याने जातीय ध्रुवीकरणाची सुरुवात मोठ्या प्रमाणात झाली. अशावेळी जो बेरीज करू शकतो त्याच्या पथ्यावर इथलं पारडं पडू शकतं हे नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.